सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राच्या नूतनीकरणाचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र मजूर मिळत नसल्याचे कारण सांगत हे काम गेल्या एक महिन्यापासून बंद पडले. नकाणे तलावातील पाणी हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्रात आणून त्याच्यावर तिथे शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जात होती. मात्र हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्र हे जुने असल्याने त्याची क्षमता घटली होती. त्यामुळे अमृत योजनेतून या केंद्राचे नूतनीकरण करण्यात येते. नूतनीकरणाच्या कामाला दोन महिन्यांपूर्वी प्रारंभ होऊन देखील मजूर मिळत नसल्याने हे काम सध्या बंद करण्यात आले. हे काम तात्काळ सुरू करण्याची मागणी आता नागरिकांमधून होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
बोल.
धुळे शहराला सध्या दररोज पिण्याच्या पाण्यासाठी जवळपास पंचेचाळीस ते पन्नास एम एल डी पाणी त्या ठिकाणी लागत असतं. अशा परिस्थितीमध्ये सध्या धुळे शहरामध्ये बाबळे आणि अक्कलपाडा पाणी पुरवठा जलशुद्धीकरण केंद्रावरनं संपूर्ण धुळे शहराला पाणी पुरवठा होतोय. सर्वात जुनं म्हणजे महानगर नगरपालिकेची स्थापनेच्या नंतरपासून हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राचा आपण वापर त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी करत होतो. पण गेल्या अनेक वर्षापासून त्याची क्षमता कमी असल्यामुळे ते जलशुद्धीकरण त्या ठिकाणी बंद पडलेलं होतं. हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता ही अठरा एम एल डी पाण्याची त्या ठिकाणी आहे. सध्या धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून नकाने तलाव, अक्कलपाडा मध्यम प्रकल्प आणि तापी पाणी पुरवठा योजनेमधून पाणी उचलून ते धुळे शहराला त्या ठिकाणी दे दिलं जात आहे. पाण्याचा प्रचंड साठा या ठिकाणी असताना धुळे शहराच्या आमदारांनी धुळेकरांना सांगितल्याप्रमाणे की दररोज या ठिकाणी पाणी पुरवठा कर धुळेकरांना करता येऊ शकतो, तर त्या माध्यमातून धुळे महानगरपालिका सध्या दररोज पाणी पुरवठा करण्याचं नियोजन त्या ठिकाणी करते. पण मुळातच या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे पाणी खरंच त्या ठिकाणी शुद्धीकरण केलं जातं आहे का नाही, कारण की त्या ठिकाणी बाबळे जलशुद्धीकरण केंद्र हे खूप जुनं झालेलं आहे. बाबळे ज जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता कागदोपत्री जरी अठ्ठावीस एम एल डीची असली तरी आज त्या बाबळे जलशुद्धीकरण केंद्रातनं दिवसाला फक्त दहा ते पंधरा एम एल डी पाण्याचं त्या ठिकाणी जलशुद्धीकरण त्या ठिकाणी होतोय. अक्कलपाडा योजनेची क्षमता जरी कागदोपत्री पंचवीस ते सव्वीस एम एल डीची राहिली तरीसुद्धा दररोज फक्त पंधरा ते अठरा एम एल डी पाणी त्या ठिकाणी फक्त शुद्धीकरण केलं जातं आहे. त्याच्यामध्ये तफावत अजून असू शकते जर आपण डिटेलमध्ये त्याचा अभ्यास जर केला तर. मुळातच प्रश्न असा आहे की धुळेकरांना खरोखरच शुद्धीकरण केलेलं पाणी मिळतं आहे का, कारण की गेल्या सहा चार ते सहा महिन्यापासून धुळ्यामध्ये पिण्याच्या पाण्यामुळे आजार देखील वाढलेले आहेत. मुळातच धुळे शहरामध्ये नेहमी ओरड राहिलेली आहे की काही ठिकाणी गढूळ पाणी येतं, काही ठिकाणी अस्वच्छ पाणी त्या ठिकाणी येतं. म्हणजे धुळे शहरामध्ये जलशुद्धीकरण योग्य प्रमाणामध्ये त्या ठिकाणी केला जात नाही आहे. तर ज हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राची लवकरात लवकर क्षमता वाढवण्यासाठी लवकरात लवकर त्याचं काम सुरू करावं अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयुक्तांना केलेलीच आहे. पण धुळे महानगरपालिकेने सध्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नागरिकांना पूर्ण जलशुद्धीकरण केलेलं पाणीच पिण्यासाठी उपलब्ध करून देण्याची त्यांची जबाबदारी असताना त्यांचे अधिकारी अशा प्रकारे उडवाउडवीचे उत्तरं देतात आणि संपूर्ण जो प्रकार आहे तो की बाबळेमधनं इतके एम एल डी सी पाणी, अक्कलपाड्यातनं इतके एम एल डी सी पाणी आम्ही स्वच्छ करतो. मुळातच हे देखील आज चेक करणं गरजेचं झालेलं आहे, कारण की धुळेकरांना आज स्वच्छ पाणी त्या ठिकाणी पिण्यासाठी मिळत नाही आहे. ही अत्यंत गंभीर आणि खेदजनक बाब आहे.